आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपमध्ये जम्बो प्रवेश जो आहे तो दिला जातोय. कुठेतरी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ही खिळी म्हणून त्याकडे बघितलं जातं आणि जिल्ह्यामधील मातब्बर 4 माजी आमदारांना प्रवेश जो आहे तो दिवाळीनंतर दिला जातोय. खरं तर आपण सध्या बघू शकताय भारतीय जनता पार्टीचं जे सोलापूर शहरातील कार्यालय आहे या ठिकाणी आपण जर बघितलं तर दक्षिण सोलापूरमधील जे माजी आमदार आहेत त्यांच्या प्रवेशाला विरोध जो आहे तो हे कार्यकर्ते जे आहेत करत असताना चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. डोक्यावरती काळ्या टोप्या घालून हे कार्यकर्ते या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं त्यांची भूमिका जाणून घेऊयात. काय सांगाल, नेमकं कुठल्या गोष्टीला विरोध आहे तुमचा?
जे काही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर सध्या अन्यायाचं वातावरण या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही भ्रष्टाचारी कलंकित लोक पक्षप्रवेश करू इच्छितात त्या पक्षप्रवेशाला विरोध म्हणून आणि वरिष्ठांना या कार्यकर्त्यांच्या भावना पोहोचाव्या या माध्यमातून, या उद्देशातून आम्ही आजचं आंदोलन हे करत आहोत. या सर्वांना आमच्या या प्रवेशाला आमचा विरोध आहे भारतीय जनता पार्टी.
मात्र कुठेतरी मुख्यमंत्र्यांची अशी भूमिका असते की पक्ष वाढला पाहिजे, पालकमंत्र्यांची पण तीच भूमिका आहे की माझा पक्ष वाढतोय, कोण येन केन कारणाने पक्ष वाढतोय, मग हा पक्ष वाढतोय त्याला तुमचा विरोध नाहीये का?
पक्ष कुठल्या पद्धतीने वाढावा याला काहीतरी नीतिमूल्य असतात आणि आमचा देवेंद्रजींचे असतील किंवा जे काही आमचे वरिष्ठ असतील त्यांच्या भूमिकेला विरोध नाही, तर त्यांना ग्राउंडची परिस्थिती समजून सांगावी. आज आमची दूध पंढरी विकून खाल्ली, आज दूध पंढरी अस्तित्वात तरी आहे का? आज डीसीसी बँकेचं काय झालं होतं? आज डीसीसी बँकेवर प्रशासक आहे म्हणून ती डीसीसी बँक जिवंत आहे. शेतकऱ्याच्या संस्था या लोकांनी बुडवून खाल्ल्या आणि अशा लोकांना जर भारतीय जनता पार्टीनं त्यांना संघर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या लोकांशी लाट्याखाट्या खाल्ल्या, या लोकांशी संघर्ष केला, या लोकांना जर आमच्या उरावरती बसून जर त्यांच्या सतरंजा उचलायला आम्हाला लावत असेल तर या गोष्टीचा वरिष्ठांना सुद्धा विसर पडता कामा नये. यासाठी त्यांच्या लक्षामध्ये हे आणून देण्यासाठी हे आंदोलन आम्ही चालवलेलं आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जर बघितलं तर या ठिकाणी दक्षिण सोलापूर मधून Dilip Manee असतील, त्यांची इकडच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती मोठा पगडा आहे. त्यासोबतच जे बाकीचे दोन माजी आमदार आहेत, तीन माजी आमदार आहेत, त्यामध्ये माढ्याचे बबनदादा शिंदे असतील किंवा राजन पाटील असतील किंवा यशवंत माने असतील, यांचा त्यांच्या त्यांच्या गटावरती वर्चस्व आहे. त्या ठिकाणची सत्ता त्यांनी आतापर्यंत काबीज केलेली आहे आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याला कुठेतरी विरोध जो आहे तो या कार्यकर्त्यांनी करत असल्याचं एकूण चित्र पाहायला मिळतंय. आणि जो मुख्यमंत्र्यांचा जो विचार आहे त्याला तीव्र विरोध हे निष्ठावंत कार्यकर्ते करतात. त्यामुळे भाजपमध्ये उभी फूट पडल्याचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि मुख्यमंत्र्यांच्या खेळीला भाजपमधूनच आता विरोध होत असल्याचं एकूणच चित्र सोलापूरमधील भाजपमध्ये आपल्याला सध्या पाहायला मिळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.